महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांच्या प्रचारार्थ जयगड खंडाळा येथे महायुतीच्या जाहीर सभेचे आयोजन. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांच्या प्रचारार्थ रत्नागिरीतील जयगड खंडाळा येथे जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला संबोधित करताना मंत्री उदय सामंत यांनी विरोधकांचा जोरदार समाचार घेतला आहे. त्याचबरोबर या जिल्हा परिषद गटामधून जास्तीत जास्त लीड मिळेल असा विश्वास देखील आहे, असे प्रतिपादन यावेळी मंत्री उदय सामंत यांनी केले आहे.
माझ्या मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना जाऊन सांगण्यात आलं की जर महायुतीचं सरकार केंद्रामध्ये आलं तर मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना हा देश सोडावा लागेल. मी तुमचा दोष आहे अजिबात म्हणणार नाही, पण काही लोकांनी सांगितलं आम्ही तुमच्या मोहल्ल्यामध्ये येऊन सांगायला कमी पडलो आणि त्याची प्रचिती अशी आली की मोहल्ल्यातल्या प्रत्येक माझ्या महिला भगिनीनं, प्रत्येक माझ्या बांधवानं त्या गैरसमजावर विश्वास ठेवून महायुतीच्या विरोधामध्ये मतदान केलं. तरी मी रागावलेलो नाही, कारण शेवटी आम्हीच तुमच्याकडे येऊन सांगायला कमी पडलो, त्याच्यामध्ये तुमचा दोष असू शकत नाही, तो आम्ही सगळ्यांनी आमचा दोष मानला. पण त्याच्यानंतर काय झालं, राहुल गांधी जे महाविकास आघाडीचे प्रमुख आहेत ते अमेरिकेमध्ये गेले आणि अमेरिकेमध्ये जाऊन त्यांनी काय सांगितलं, यदा कदाचित भारत देशामध्ये माझं सरकार आलं तर मी भारत देशातलं सगळं आरक्षण रद्द करणार आहे. ह्याचा विचार देखील मुस्लिम बांधवांनी केला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता, तुम्ही कोकणी मुस्लिम म्हणून राहता, तुम्हाला जे ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे ते सुद्धा राहुल गांधींनी काढून घेणार म्हणून सांगितलं. आमच्या तिलोरी कुणबी समाजाला जे ओबीसीचं आरक्षण आहे ते देखील राहुल गांधींनी काढून घेणार म्हणून सांगितलं. आमच्या दलित बंधू भगिनींना जे आरक्षण आहे ते देखील त्यांनी काढून घेणार म्हणून सांगितलं. जेवढे जाती धर्माचे आरक्षण आहेत ती आम्ही सरकार आल्यानंतर काढून घेणार हे राहुल गांधींनी सांगितलं. आणि म्हणून मला मुस्लिम बांधवांसकट सगळ्या जमलेल्या माझ्या मतदारांना विनंती करायची आहे की खरं काय आणि खोटं काय हे आपण कधीतरी आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज कुणबी समाज या जिल्हा परिषद गटामध्ये 70 ते 72% कुणबी समाज आहे. ठीक आहे, अनेक गोष्टी पसरवल्या जातात, अनेक गोष्टी तुम्हाला येऊन सांगितल्या जातात, पण मी तुम्हाला 1965 सालची एक आठवण करून देतो. म्हणजे माझा देखील जन्म झालेला नव्हता. 1965 सालामध्ये काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या सरकारनं आपली जी तिलोरी कुणबी जात होती ही नामशेष केली आणि नुसती कुणबी समाजाची जात त्या संपूर्ण कोकणामध्ये ठेवली. त्या दिवसापासून लोकनेते शामराव पेजे साहेब असतील, शिवाजीराव जड्यार साहेब असतील, शिवाजीराव गोताड साहेब असतील, या सगळ्यांनी केंद्र शासनाकडे आणि राज्य शासनाकडे एक मागणी केली की 1965 सालापासून जी आमची तिलोरी कुणबी जात नामशेष करण्यात आलेली आहे त्याचं पुनर्जीवन करावं आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा. ही भूमिका त्यावेळी तत्कालीन कुणबी समाजाच्या सगळ्याच नेते मंडळींनी घेतली, पण कुणी दखल घेतली नाही. मला अभिमान आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांकडे ज्यावेळी आम्ही सगळे मिळून गेलो, त्याच्यामध्ये आमचे अशोक वालम होते, आमचे रामभाऊ गराटे होते, आमचे शांताराम मालप होते, आम्ही सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, 1965 सालामध्ये नामशेष झालेली तिलोरी कुणबी जात ही महायुतीच्या सरकारनं पुनर्प्रस्थापित केली आणि आज कुणबी नावासमोर तिलोरी लावण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि आपली जात 83च्या सूचीमध्ये आली. रस्त्याची कामं होत असतात, पाण्याची कामं होत असतात, वैयक्तिक कामं देखील होत असतात, पण ज्या काँग्रेसच्या सरकारनं, या महाविकास आघाडीच्या सरकारनं आपली तिलोरी कुणबी जात संपवण्याचा प्रयत्न केला, ती पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलंय. याची जाणीव देखील माझ्या कुणबी बांधवांना आणि भगिनींना असली पाहिजे. मुलुंडमध्ये कुणबी बांधव शिकायला जातात, त्या ठिकाणी छोटंसं वसतिगृह होतं. न्याय देण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारमधून घेतली गेली आणि त्याची प्रचिती ही आहे की तुम्ही महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवलाय. आज मला अजून आठवतं, राज्याचा उद्योग मंत्री झाल्यानंतर माझी एक अपेक्षा होती की माझ्या मतदारसंघामध्ये जेवढे जाती धर्माची लोक राहतात त्यांचं सामाजिक भवन असलं पाहिजे, त्यांचं समाज भवन असलं पाहिजे. आणि मी अभिमानानं सांगतो की महाराष्ट्रातला रत्नागिरी तालुका एकमेव असा तालुका आहे की त्या तालुक्यामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या भवनासाठी MIDCनं 50 लाखाची जमीन ही मोफत दिलेली आहे. त्याच्यामध्ये भंडारी समाज आहे, मराठा समाज आहे, कुणबी समाज आहे, मुस्लिम बांधव आहेत, वाणी समाज आहेत, जेवढे आपल्याकडे समाज आहेत त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतली. आणि हे काय केलं तर अजून एक दालन आपण असं उभं करतोय. आज आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांचं आणि मुलींचं लग्न करत असताना एखादा हॉल जर बघायचा असेल तर किमान त्याचं भाडं 80,000 ते 1 लाख रुपये असतं. पण आमच्या सगळ्यांच्या संकल्पनेत नाही, रत्नागिरीमध्ये आम्ही असं एक मंगल कार्यालय बांधतोय की पुढच्या वर्षीपासून माझ्या गरीबातल्या गरीब कुटुंबातल्या मुलाला देखील दिमागदार पद्धतीनं त्या मंगल कार्यालयामध्ये लग्न करता येईल. त्या फक्त मंगल कार्यालयाचं भाडं 5,000 रुपये आहे. ते शासकीय असल्यामुळे आहे 5,000 रुपये आहे, पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांना ते मंगल कार्यालय शासन मोफत देखील आपल्याला उपलब्ध करून देणार आहे. आणि हा पहिला संकल्प आपल्या रत्नागिरी तालुक्यामध्ये होतोय, माझ्या मतदारसंघामध्ये होतोय आणि आपण हे करतोय म्हणून महाराष्ट्राच्या 52 ते 53 मतदारसंघामध्ये अशा मंगल कार्यालयाची निर्मिती होते. आणि म्हणून जे काही कमी पैशामध्ये आपल्याला देता येईल, जे काही स्वस्तामध्ये आपल्याला देता येईल ते देण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केला. आणि अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो, ज्या ज्या ठिकाणी मी जातो प्रचाराला त्या त्या ठिकाणी कुठे कुठे आठवडे बाजार असतात. मध्ये पावसला गेलो होतो, पावसला तिथे उतरलो, अनेक लोकांनी सांगितलं साहेब तुमच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली. पावसमध्ये आठवडा बाजार सुरू झाला. जाकादेवीला आठवडा बाजारात गेलो, त्या लोकांनाच आपला आशीर्वाद द्यावा ही मनापासूनची माझी आपल्याला विनंती आहे. 2004ला पहिल्यांदा आमदार झालो. पटवर्धन साहेब लाचारासारखा उद्योग मंत्र्याकडे जायचो, लाचारासारखा. जे जे कोणी उद्योगमंत्री झाले कदाचित त्यांचा त्याच्यात दोष नाही, परंतु प्रत्येक उद्योगमंत्र्याकडे गेलो आणि उद्योगमंत्र्याला सांगितलं की माझ्या बेरोजगार तरुण आणि तरुणींना त्यांच्या हाताला काम देण्यासाठी 2-2.5 हजार लोकांचा रोजगार देणारी एखादी कंपनी रत्नागिरीमध्ये आणा, पण कुणी आणली नाही. पण तुमच्या आशीर्वादानं 2022ला मीच राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि मी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर मला सांगताना आनंद आहे की 19,550 कोटीचा देशातला पहिला सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट रत्नागिरीच्या चंपक मैदानामध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि मी ठामपणानं सांगतो महिला भगिनींना.